नमस्कार मित्रांनो, Karm Bandhan चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. Karm Bandhan या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही ज्योतिष उपाय, वास्तू उपाय, वास्तू टिप्स या विषयांचे व्हिडिओ सादर करतो. अशा स्वरूपाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सातत्याने पोहोचण्यासाठी आपण आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच असलेले घंटीचे बटन जरूर दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद. मित्रांनो, आज आम्ही आपल्याला एक असा उपाय सांगणार आहोत ज्या केवळ एका उपायाने आपल्या जीवनातील अनेक समस्यांचे निवारण होऊन जाईल. आपल्या जीवनातून समस्या संपून जातील व माता लक्ष्मींची असीम कृपा आपल्याला प्राप्त होईल. या उपायामुळे जर का कोणा व्यक्तीला बाधा झाली असेल, कसली तरी अनामिक अशी भीती वाटत असेल तर त्याचे निवारण होईल. ही वस्तू धारण करणाऱ्याचे ग्रहदोष निवारण होईल. कर्ज मुक्तीच्या कामनेने ही वस्तू धारण केल्यास कर्जातून मुक्ती मिळेल, त्याच्या सर्व मनोकामनांची पूर्ती होईल. संतती प्राप्तीसाठी हा उपाय फारच गुणकारी आहे. तसेच ही वस्तू घरामध्ये ठेवल्याने घरातील कलह, भांडण तंटे बंद होऊन मानसिक शांतता मिळते. मित्रांनो, हे सर्व चमत्कारिक फायदे औदुंबर वृक्षाचे आहेत. मग अशी कोणती गोष्ट औदुंबर वृक्षामध्ये आहे की जी धारण केल्याने आपल्याला हे लाभ मिळतात? मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला औदुंबर वृक्षाच्या एका अशा गोष्टीबद्दल सांगत आहोत की जी वस्तू आपण धारण केल्याने आपली अडलेली सर्व कामे त्वरित व्हायला लागतील. चला तर मग जाणून घेऊया आजच्या उपायाविषयी. पण त्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि त्यासोबतच घंटीचे बटनही अवश्य दाबा आणि व्हिडिओ आवडला असल्यास शेअर जरूर करा, कारण आपण शेअर केलेला व्हिडिओ आपल्याच कोणाच्या तरी उपयोगी येऊ शकतो. मित्रांनो, पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपू राक्षसाला मारण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला होता. जेव्हा हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विचारले की कुठे आहे तुझा देव, तेव्हा प्रल्हाद म्हणाला की देव चराचरामध्ये आहे. हे ऐकून हिरण्यकश्यपूने तिथे असणाऱ्या औदुंबर लाकडाच्या खांबाला लात मारली आणि त्याच क्षणी तो खांब फोडून नरसिंह भगवान प्रकट झाले आणि त्यांनी हिरण्यकश्यपूला त्याच्या राजवाड्याच्या चौकटीवर दाबून धरून त्याचे पोट फाडले. परंतु हिरण्यकश्यपूच्या पोटामध्ये असणाऱ्या कलिकुंड विषामुळे भगवान नरसिंहाच्या नखांमध्ये प्रचंड दाह व्हायला लागला. त्यावेळी माता लक्ष्मींनी तिथेच जवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षाची फळे आणून भगवान श्री नरसिंहांना त्यांची नखे त्या फळामध्ये खुपसायला सांगितली.
औदुंबर वृक्षाच्या फळातील रसामुळे भगवान नरसिंहांच्या नखातील दाह शमला व त्यांनी प्रसन्न होऊन औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला की माझा व माता लक्ष्मींचा वास सदैव औदुंबर वृक्षामध्ये असेल. याचप्रमाणे श्री नृसिंह सरस्वती महाराज हे देखील भगवान नरसिंहांचे अवतार आहेत व त्यांनी जेव्हा अवतार कार्यामध्ये पंचगंगा कृष्णा संगमावर अमरापूर या गावी वास्तव्य केले तेव्हा ते संगमावरील नदीकाठच्या औदुंबर वृक्षाखाली बसून तप करायचे. तिथे तप करताना चौसष्ट योगिनी त्यांच्या पूजनासाठी त्या वृक्षाखाली येत असत व जेव्हा नृसिंह सरस्वतींनी अमरापूर सोडण्याचा निर्धार व्यक्त केला तेव्हा त्या चौसष्ट योगिनींनी महाराजांना विनंती केली की त्यांनी तेथून जाऊ नये. त्यावेळी नृसिंह सरस्वतींनी सांगितले की काळजी करू नका, मी सदैव या औदुंबर वृक्षामध्ये राहीन. माझा वास या औदुंबर वृक्षामध्ये कायम राहील. आपण जेव्हाही माझे स्मरण कराल तेव्हा मी आपल्याला दर्शन देईन. तर मित्रांनो, या औदुंबर वृक्षामध्ये भगवान नरसिंह व माता लक्ष्मी यांचा वास तर असतोच, याचबरोबर भगवान नरसिंहांचा अवतार असणारे नृसिंह सरस्वती महाराज यांचाही वास असतो. तसेच मित्रांनो, औदुंबर वृक्ष हा शुक्र ग्रहाचा कारक मानला जातो व शुक्र ग्रह हा धन, संपत्ती, ऐश्वर्य यांचा कारक असतो. ज्या व्यक्तीचा शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन, ऐश्वर्य, संपत्ती यांची कधीही कमतरता भासत नाही. याचबरोबर मित्रांनो, या वृक्षामध्ये नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असल्यामुळे गुरु बलवान होतो व ज्याचा गुरु बलवान असतो त्याच्या कोणत्याही कामामध्ये कसलाही अडथळा येत नाही. तर मित्रांनो, आपल्याला करायचे काय आहे तर आपण हा उपाय कोणत्याही शुभ मुहूर्तावरील शुक्रवारी किंवा रविपुष्य योगावर किंवा गुरुपुष्य योगावर करू शकता. आपण जेव्हा केव्हाही हा उपाय करणार असाल त्याच्या एक दिवस आधी औदुंबर वृक्षाजवळ जाऊन प्रार्थना करायची आहे. म्हणजे समजा आपण हा उपाय शुक्रवारी करणार असाल तर गुरुवारच्या दिवशी आपण औदुंबर वृक्षाजवळ जाऊन त्याला थोडे पिवळे तांदूळ अर्पण करावे. पिवळे तांदूळ म्हणजे हळदीने रंगविलेले तांदूळ. तर असे थोडे पिवळे तांदूळ, थोडे जल, एखादे पिवळे फूल अर्पण करावे. औदुंबराला अगरबत्ती दाखवावी व मनोभावे प्रार्थना करावी की मी आपले मूळ नेण्यासाठी उद्या येत आहे, तरी आपण कृपा करून माझ्यासोबत यावे व आपला कृपा आशीर्वाद मला द्यावा. व दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी नित्यकर्म आटोपून औदुंबराचे मूळ घेऊन यावे. या मुळाचा अगदी छोटासा तुकडा कापून घेऊन यावा.
मूळ घेऊन आल्यावर या मुळाला गंगाजल अथवा स्वच्छ पाण्याने साफ करावे. यानंतर हे मूळ आपल्या देवघरामध्ये किंवा एखाद्या पाटावर, एखाद्या चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरून त्याच्यावर थोडी चण्याची डाळ ठेवावी व या चण्याच्या डाळीवर हे मूळ ठेवून त्याची विधिवत पूजा करावी. पूजा करून झाल्यावर या मुळाला मनोभावे प्रार्थना करावी की की जी काही आपली अडलेली कामे असतील, संकटे असतील, ग्रहदोष असतील, संतान प्राप्तीची इच्छा असेल, कर्जातून मुक्तता हवी असेल, धनप्राप्तीची कामना असेल तर आपल्या सर्व समस्या संपून आपली कामे त्वरित व्हावीत. आपल्यावर व आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मींची सदैव कृपा राहावी. आणि यानंतर आपण हे मूळ जर का आपल्या देवघरामध्ये ठेवू इच्छित असाल तर एखाद्या चांदीच्या किंवा स्टीलच्या डबीमध्ये कुंकू घालून त्या कुंकवामध्ये हे मूळ घालून ठेवावे व दररोज नित्य नियमाने याला दिवा अगरबत्ती दाखवावी. आणि जर का आपण हे मूळ आपल्या शरीरावर धारण करणार असाल तर एखाद्या चांदीच्या ताईतामध्ये किंवा पांढऱ्या कापडाचा ताईत बनवून त्यामध्ये ठेवून धारण करावे. मित्रांनो, या उपायामुळे आपल्या ज्या काही मनोकामना असतील, इच्छा असतील त्या पूर्ण व्हायला लागतील. आपली अडलेली कामे पूर्ण व्हायला लागतील. आपल्यावर व आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मींच्या कृपेने धनप्राप्तीचे योग बनायला लागतील, धनप्राप्तीचे मार्ग उघडायला लागतील. भूत प्रेत बाधा राहणार नाही, कर्जातून मुक्तता मिळेल. घरातील भांडण तंटे वितंडवाद संपून शांती प्रस्थापित होईल. एक विलक्षण अशी शांती आपल्याला लाभेल. प्रत्येक कामामध्ये आपल्याला सफलता मिळायला लागेल. हा उपाय आपण अवश्य करून पहा, आपल्याला याचा नक्की लाभ होईल. या उपायामुळे आपल्या जीवनामध्ये एक जबरदस्त असे परिवर्तन येईल व आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सोबत असलेले घंटीचे बटन जरूर दाबा, ज्यामुळे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल व आपण आमचा कोणताही व्हिडिओ बघण्यापासून चुकणार नाही. धन्यवाद.